माता ही आपली सगळ्यात पहिले शिक्षक असते. ह्या आज महिला दिनाचं औचित्य साधून सर्व माता भगिनींना विनंती करण्यासाठीच वाहतूक सुरक्षाविषयी आज हा कार्यक्रम आपण आयोजित केला होता. संकल्पना हीच होती की प्रत्येक स्त्री आपल्या जो काही भाऊ असेल, मित्र असेल, वडील असतील किंवा पती असेल यांना आपल्या वाहतूक नियमनाविषयी सांगतील आणि त्यांना जनजागृती करतील. त्यासाठी आज चांगलं माध्यम वाटलं म्हणून आज एक योग्य तो कार्यक्रम आणि ज्या आमच्या सगळ्या महिला भगिनी आहेत ज्या बरोबर काम करतायत त्यांचंही एक थोडंसं कौतुक करावं वाटलं की वर्षभर ते आपल्यासाठी काम करतायत आणि कुठेतरी त्यांना आज एक चांगला स्टेज उपलब्ध करून द्यावं हे त्याच्यातनं संकल्पना आली होती.
कसा रिस्पॉन्स लागला कार्यक्रम?
हा रिस्पॉन्स चांगला होता. याच्यापेक्षा अजून सुंदर रिस्पॉन्स काय आपल्याला सगळे बघतायत. हो, महिलांच्या भरपूर इश्यूज असतात, मेडिकल इश्यूज असतात. त्यासाठी आपण एक मेडिकल कॅम्प स्पार्कलिंग स्माइल्स यांच्या माध्यमातून एक मेडिकल कॅम्पही आयोजित केलेला आहे आणि ज्या महिला अंमलदार जी इथे जेवढे आलेले आहेत त्यांना प्रत्येकाला आपण एक हेल्मेटही वाटप करत आहोत.
महिला दिनानिमित्त.
महिला दिनानिमित्त सर्व महिलांना मी अगदी मनापासून शुभेच्छा देते आणि केवळ हा जो महिला दिन एक दिवसापुरता न राहता तो कायमच 365 दिवस असावा असे मी सर्वांना सांगतो. आगळा वेगळा कार्यक्रम नक्कीच झालेला आहे आणि खरोखरच छान होता आणि इथल्या महिलासुद्धा एवढं सकाळी कामं घरची करून छान तयार होऊन आलेल्या होता. त्याच्यामुळे एक अनन्यसाधारण दृश्य ह्या ठिकाणी दिसताना दिसत आहे आणि त्याचप्रमाणे ह्या ठिकाणी ज्या महिलांनी चांगलं काम केलेलं आहे त्यांचा सत्कार देखील करण्यात आलेला आहे. अशाच प्रकारे त्यांची पंख मजबूत व्हावीत आणि आकाशात उंच उंच उडावं आणि त्यामुळे सर्व महिलांना मी महिला दिनाच्या पुन्हा एकदा मनापासून शुभेच्छा देते.